ST आरक्षणामध्ये आदिवासी सोडून कोणालाही आरक्षण देऊ नका, आदिवासी बांधवांची मागणी. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात ST प्रवर्गात हैदराबाद गॅजेटच्या आधारावर बंजारा बांधवांना सामावून घ्यावे व बंजारा जातीला STच्या सवलती लागू कराव्यात याकरिता आंदोलन होत आहे. या मागणीच्या विरोधात आदिवासी बांधवसुद्धा रस्त्यावर आंदोलनात्मक भूमिकेत दिसत आहेत. याचाच एक भाग म्हणून MEHKAR तालुक्यातील आदिवासी बांधवांनी माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या नावाने निवेदन दिले व त्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की अगोदरच बंजारा बांधव हा VJNTमध्ये आरक्षण घेत आहे, त्यामुळे त्यांना वेगळ्या आरक्षणाची आवश्यकता नाही. तसेच आदिवासी बांधवांचे जे आरक्षण आहे ते सध्या लोकसंख्येच्या प्रमाणात कमी पडत आहे, त्यामुळे बंजारा समाज जर या प्रवर्गात आला तर आमच्यावर अन्याय होईल. त्यामुळे असा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेऊ नये, अन्यथा याविरोधात आदिवासी बांधव रस्त्यावर उतरून याचा निषेध नोंदविल असा इशारा देण्यात आला आहे. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.